जे आधी शेतकरी मित्रांनो, आज आलोय आपण गोट्यावर. आज 6 ते 7 गाई गोट्यावर, 25 20 25 30 लिटरमध्ये तुम्हाला गाई दाखवतो, गाईची माहिती वगैरे देतो. सर, ही जी गाई आहे, ही तुम्ही गाई बघते, ही दुसऱ्या वेताला आहे. पहिल्या वेताला हिला 24 लिटर पिळलेला आहे. आता हिचं दुसरे वेत 6 दात कुणी आहे. आता ही 26 25 26 लिटर चालू शकते दुधाला. गाई बघा, हे. हिला अजून 15 ते 20 दिवस खाली व्हायला टाइम आहे. एक बघा दुसरी, ही पण दुसऱ्याच वेताला आहे. हिला 20 ते 25 दिवस टाइम आहे. ही पहिल्या वेताला 20 ते 21 लिटर पिळलेले आहे. आता हिची 24 ते 25 लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची. गाय पण चांगली आहे, मोठ्या मापाची. 15-20 दिवस टाइम आहे खाली व्हायला. 6 दातावर येते गाय. हे बघा, ही ABS कालवड आहे. पहिलं रू ABS 4 दाते. हिला अजून 15 दिवस टाइम आहे खाली होण्यासाठी. ABS कालवड म्हटल्यानंतर ही दुधाला कम से कम 24 लिटर पहिल्याच वेताला चालायला पाहिजे. खरं पहिल्याच वेताला हिचं 24 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. एकदम मस्त वासरी ABS. एक बघा, पहिल्या रुईचे 4 दाती. ही पण 18 ते 20 लिटर चालायला पाहिजे पहिल्या. तिला अजून 8 ते 10 दिवस टाइम आहे. चांगली कालवड, एकदम 4 ठिकाणी 4 सड आहे, एकदम मस्त बनल खाली. चल, एक बघा, ही आता तिसऱ्या वेताला आहे. हिला दुसऱ्या वेताला 25 ते 26 लिटर पिळलेले आहे. तिची 26-27 लिटरची कॅपॅसिटी दुधाला. एकदम मस्त वासरी, तिसऱ्या वेताला आहे. अजून हिला 8-10 दिवस बाकी खाली होण्यासाठी. एकदम मस्त भरल ती पण, एकदम मस्त माफ आहे. खाली पोचा बिचा एकदम व्यवस्थित आहे. एक बघा, ही पण तिसऱ्या वेताला आहे, कडदातावर आहे. हिला पण 25-26 लिटर पिळेल. आता तिची 28 ते 30 लिटरची कॅपॅसिटी दुधाची. हिला पण 8-10 दिवस बाकी खाली होण्यासाठी. एक बघा बघा, हिला पण 8-10 दिवस बाकी. ही दुसऱ्या वेताला आहे. पहिल्या वेताला 18 लिटर पिळेलं हिचं. ही पण 6 दातावरच आहे काही, एकदम निर्मळ, एकदम सुपर कालवड आहे. आता याच्या गोठ्यातल्या आपण गाई बघितल्या, त्या जवळपास 90,000पासून पुढला माल आहे. 80 ते 90 हजारापासून पुढं माल. जे पण शेतकऱ्याला काही काही शेतकरी विचारते फोनवर किंमत कशी आहे काय, जशी गाय राहील तसंच गाईचं दाम राहील. गाईच्या क्वालिटीवर आणि दुधावर राहतं सगळा खेळ दूध किमतीचा.
आता या ज्या समोरच्या दोन कालवडी यांची काय वापर राहील बरं?
आधी या लाखाच्या वरती आहे दोन्ही कालवडी. हो, लाखाच्या वरती, लाखाच्या आतल्या नाही त्या.
लाखाच्या वरल्या.
दोन्ही ज्या कालवडी बघते ना, लाखाच्या वरती.
दाताला कशा दोन दोन दात?
दाताला ही दोन चार, ही दोन आणि ती चार दाते.
तर हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, त्यांच्याकडं गणेश पाटलाकड 80,000पासून 21 31च्या आतमध्ये तुम्हाला गाया, टॉपच्या गायी त्यांच्याकडे बघायला मिळतील.
भारी मालाला भारीच पैसे लागत आहे क्वालिटीवर.
भारीत भारी गाया तुम्हाला 20, 22, 25 प्लसच्या गाया त्यांच्याकडं मिळून जातील. आता ही जी गाय बघताय तुम्ही, ही गाय तुम्हाला घ्यावा लागेल 1.5पर्यंत. तर त्यांच्या सांगायला 1.20 सांगायची ऑफर आहे, तर तुम्ही मागू शकता दादा त्यांना.
गाई चांगली गाई.
तर ही 18 ते 20 लिटर गाय दुधाला चालणारी हिची कॅपॅसिटी, दाताला 6 दात आहे. तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो आता गणेश पाटील व्हिडिओमध्ये माहिती देतील पुढली.
आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही गाय आता बघितल्याच व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला गाई असंच नाही का लाखाच्या वरतून गाई माझ्याकडे 60,000पासून स्टार्ट होती तर 1.5 लाखापर्यंत. जशी गाईचं दूध राहील, जशी गाईची क्वालिटी राहील, तसं गाईचा दाम ठरला जाईल. आता समजा आपल्याकडे 18, 20, 25, 30 प्लसमध्ये पण गाई आहे. गाई आपल्याकडे 60,000पासून तर 1,60,000पर्यंत गाई आहे. हलकी भारी गाई दोन्ही असते आपल्याकडं. तुम्हाला सडाची, अंगाची वगैरे इकडं गाडी पण भेटेल, ट्रान्सपोर्टची सेवा आणि पावत्या वगैरे बनवून भेटेल.
म्हणजे तुमच्या गाईला जसं दूध तसंच दाम ठरणार, जशी गाय तसे पैसे.
हो, तसं दूध नाही, गाईच्या क्वालिटीवर असतं. गाई जशी क्वालिटी तसं दाम.
बरं, धन्यवाद गणेश भाऊ.
हो, जे आहे.